महाराष्ट्र राज्य सेट परिक्षा दोन हजार पंचवीस पंधरा जून रोजी होणार आहे. या महाराष्ट्र राज्य सेट परीक्षेमध्ये पेपर सामान्य पेपर एक पहिला पेपर असतो आपला आणि सामान्य पेपर दोन जो आपला सब्जेक्टवर असतो. तुम्ही पीजी झाल्यानंतर, पोस्ट ग्रॅज्युएट झाल्यानंतर जो सब्जेक्ट तुम्ही पीजीला निवडला असतात त्या पीजी वरती जो आहे सेकंड सेटचा जो पेपर आहे तो सेकंड जो आहे पेपर हा तुमच्या सब्जेक्ट वरती पूर्ण असतो. तो सोडून आपल्या पहिला सामान्य पेपर एक मधला पहिल्यामधले कशा पद्धतीने प्रश्न येतात, प्रश्न कशा पद्धतीने विचारण्यात येतात, कसे प्रश्न विचारतात तुम्हाला माहित असलं पाहिजे. याच जे प्रिव्हियस क्वेश्चन पेपरमध्ये आलेले प्रश्न तुम्ही पहा एक वेळा ते प्रश्न कशा पद्धतीने विचारण्यात आलेले आहे. पंधरा जून रोजी होणारी जी परीक्षा आहे त्या परीक्षेला याच शंभर टक्के तुम्हाला सांगतो या प्रश्नामधूनच प्रश्न येणार आहे. तर तुम्हाला अशा प्रकारचे प्रश्न कशा पद्धतीने आपल्याला सोडवायचे ते थोडक्यामध्ये मी तुम्हाला सांगणार कसे प्रश्न येणार आणि त्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला कसं द्यायचं आहे. assistant Professor जे होणारे विद्यार्थी आहे, तुम्ही फॉर्म भरलेला असेल, कोणाची सगळ्यांची जे विद्यार्थी आहे पीजी झालेले त्यांची इच्छा असते आपण assistant Professor व्हावं. सेट जर क्वालिफाय झाले तुम्ही तर तुम्हाला पीएचडी ला ऍडमिशन मिळते. आता सध्या पीएचडी साठी स्कॉलरशिप चालू झालेली आहे, तर तुम्ही स्कॉलरशिप उचलून तुम्ही पीएचडी करू शकता. तर त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला तयारी करायची. सेट परीक्षा मधला सामान्य पेपर एक मधला पहिला प्रश्न पाहूया आपण. हा तर पहिला प्रश्न आहे, जर एखाद्या विद्यार्थ्याने वर्गामध्ये बघा प्रश्नाचे उत्तर देण्यामध्ये जर तो जर असमर्थ असेल तर तुम्ही काय कराल? तुम्ही एक शिक्षक आहात, तुम्ही एक शिक्षक आहात, तुम्ही एक assistant Professor आहात. जर एखाद्या विद्यार्थ्याने तुम्ही वर्गामध्ये एक प्रश्न विचारला आणि ज्या विद्यार्थ्याला तुम्ही प्रश्न विचारण्यासाठी तुम्ही त्याला उभं केलं, जर एखादी तोच विद्यार्थी जर प्रश्नाच्या प्रश्नाचं जे उत्तर सांगण्यामध्ये जर तो असमर्थ असला तर तुम्ही काय कराल? काय कराल तुम्ही? तुम्ही त्याला शिक्षा कराल काय की तू प्रश्नाचं उत्तर सांगितलं नाही बाळा तर चल छडी घे दोन हातात. पहिले कसं आपल्या छड्या द्यायच्या हातावर, आपल्या प्रश्नाचं उत्तर नाही आलं तर आपण हात करायचो समोर, आपल्या मॅडम असो किंवा सर असो तर आपल्याला छडी द्यायची जर प्रश्नाचं उत्तर नाही. पाचव्या वर्गापासून तर दहावीपर्यंत आपले शब्द पाठ करायचो आपण इंग्लिशमध्ये, कोणते फॉर्म्युला आहे मॅथचे ते मॅथचे पाठ करायचो. जो विद्यार्थी फॉर्म्युले पाठ करून नाही यायचा त्या विद्यार्थ्यांसाठी आधी छडी असायची. आपण म्हणायचं छडी लागे छमछमने विद्या घमघम, आणि त्या छडीच्या धाकामधूनच विद्यार्थी पाठांतर करायचे. आम्ही सुद्धा पाठांतर करायचो, इंग्लिशच्या ग्रामरचे शब्द असो की गणिताचे फॉर्म्युले असो. तर अशाच पद्धतीनं जर विद्यार्थ्यांना जर प्रश्नाचं उत्तर नाही दिलं तर एक आपण शिक्षक म्हणून त्याला शिक्षा कराल का? किंवा चल बाळा तुला प्रश्न नाही आला तर तू खाली बस, बसून जा खाली, असं म्हणाल का तुम्ही की बसून जा खाली? नाही. त्यानंतर जर बर दुसरा ऑप्शन ठीक आहे, दुसरा ऑप्शन चुकलं, शिक्षा नाही कराल तुम्ही किंवा त्याला बसायला सांगा. तिसरा ऑप्शन तुम्ही तुमच्याजवळ असलं, चार ऑप्शन तुम्हाला परीक्षेला विचारतात की दुसऱ्या विद्यार्थ्यांना उत्तर द्यायला सांगणार का, तुला नाही आलं तर तू सांग रे बाळा.
जर असं जर केलं तुम्ही की तुला उत्तर नाही आलं तर तू सांगडे बारा, तर त्यावरती त्या विद्यार्थ्यांवरती कसा परिणाम वेगळा होतो. तर असं न करता तुम्ही काय करायला पाहिजे, एक तुम्ही शिक्षक म्हणून, एक तुम्ही assistant Professor आणि एक तुम्ही तुमच्या जे काही तुम्ही विषय शिकवताय त्या विषयामध्ये पारंगत आहे आणि तुम्ही एक सुजाण शिक्षक आहे, तर त्या शिक्षकाच्या पेशाला बांधिलकी ठेवून तुम्ही त्या विद्यार्थ्याला मार्गदर्शन कराल. काय कराल तुम्ही? मार्गदर्शन कराल की या या प्रश्नाचं उत्तर या ह्या पद्धतीचं आहे. म्हणजे दुसऱ्या विद्यार्थ्याला विचारून किंवा त्याला शिक्षा करून किंवा त्याला बसायला सांगून त्याला वेगळ्याच म्हणजे भावनेनं त्याला आपण ट्रीटमेंट करण्यापेक्षा ट्रीट करण्यापेक्षा त्याला मार्गदर्शन करून त्या प्रश्नाचं उत्तर आपण सांगून पुढच्या वेळेस त्यांना ते पाठांतर करून किंवा त्यांना ते उत्तर अजून जर आपण जर त्या विद्यार्थ्याला जर विचारलं तर त्या विद्यार्थ्याने स्वतःहून उभं राहून त्या प्रश्नाचं उत्तर दिलं पाहिजे. अशा प्रकारचं मार्गदर्शन करायला पाहिजे, तरच तुमच्या प्रश्नाचं उत्तर या प्रश्नासाठी ठीक आहे. कसं मार्गदर्शन कराल. चार जर तुम्हाला पर्याय दिले, शिक्षा कराल, बसायला सांगाल, मार्गदर्शन कराल किंवा दुसऱ्या विद्यार्थ्यांना उत्तर द्यायला सांगा, तर तुमचं ऑप्शन राहणार आहे तिसऱ्या नंबरचं, म्हणजे मार्गदर्शन कराल. काय कराल? मार्ग. म्हणजे जर एखाद्या विद्यार्थी वर्गामध्ये प्रश्नाचे उत्तर देण्यामध्ये असमर्थ असेल तर तुम्ही काय कराल, असा जर प्रश्न जर असेल तर त्या प्रश्नाचं उत्तर लिहायचं तुम्ही मार्गदर्शन कराल. त्यानंतर दुसरा प्रश्न पहा. हा प्रश्न आहे की उत्तम शिक्षक हा कसा असला पाहिजे. शिक्षक बनायच्या आधी आपण दहावी पर्यंत शिकलो, त्यानंतर आपण बारावी शिकलो, त्यानंतर आपण दहावी शिक्षण झाल्यानंतर आपलं बारावी शिक्षण घेतलं. जेव्हा आपलं बारावीचं शिक्षण होते त्यानंतर आपण ग्रॅज्युएशन करत असतो, ग्रॅज्युएशन नंतर पीजी करत असतो, पोस्ट ग्रॅज्युएट करत असतो. पोस्ट ग्रॅज्युएट झाल्यानंतर आपण व्यावसायिक जे काही अभ्यासक्रम आहे, जसं बी एड आहे, एम एड आहे किंवा डी एड आहे, हे करत असतो. तर त्यामधूनच शिक्षक कसा असला पाहिजे, शिक्षकामध्ये जे काही शिस्त आहे, जे ज्ञान आहे, जे काही विषयावर आपलं प्रभुत्व आहे, त्या सर्व गोष्टी ज्या आहेत आपण शिक्षण शिकत असताना आपल्याला त्याच पिरियडमध्ये आपले मिळत असते. तर जर प्रश्न जर तुम्हाला परीक्षेला आला की उत्तम शिक्षक हा कसा असला पाहिजे, तुम्हाला जर चार पर्याय त्यामध्ये दिले, ए मध्ये जर म्हटलं तुम्हाला पहिल्या नंबरचं की शिस्तप्रिय असलं पाहिजे, शिक्षक हा शिस्तप्रिय असला पाहिजे, शिक्षक हा त्यांच्या विषयामध्ये प्रभुत्व असले पाहिजे त्यांच्या विषयामध्ये, त्यानंतर कमी माहिती परंतु छान संवाद साधणारा असला पाहिजे, त्यानंतर मुलांना शिकवण्यासाठी तो प्रवृत्त असला पाहिजे. जर असे जर चार जर प्रश्न जर तुम्हाला विचारण्यात आले त्या प्रश्नासाठी तुम्ही काय उत्तर द्याल, तर उत्तर तुमचं असं असलं पाहिजे की उत्तम शिक्षक कसा असला पाहिजे, तर उत्तम शिक्षक हा कमी माहिती परंतु छान संवाद साधणारा असला पाहिजे.
म्हणजे औपचारिक माहिती आणि अनौपचारिक माहिती देऊन त्या विद्यार्थ्यांना समजून सांगणारा आणि सोप्या भाषेमध्ये विद्यार्थ्यांना समजलं पाहिजे अशा पद्धतीने शिकवणारा जो शिक्षक असतो, कमी लँग्वेज कमी भाषा वापरून छान संवाद साधणारा तसा शिक्षक हा असला पाहिजे, त्यालाच आपण उत्तम शिक्षक म्हणू शकतो. त्यानंतर तिसरा प्रश्न पहा. या प्रश्नामध्ये बघा का प्रश्न किती चांगला विचारण्यात आलेला आहे. हे असे प्रश्न प्रिव्हियस क्वेश्चन पेपर सेट परीक्षेमध्ये assistant Professor ची जे परीक्षा आहे, set exam आहे, या परीक्षेमध्ये याआधी हे प्रश्न विचारण्यात आलेले आहे. याच प्रश्नांवरती चर्चा का बरं करत आहोत? हेच प्रश्न मी सुद्धा set exam दिली आहे, याच प्रश्नांवरती अशाच पद्धतीचे प्रश्न आपल्याला सेट परीक्षेमध्ये विचारण्यात येत असतील. यामध्ये विचारणार की प्रत्येक शिक्षकास काय देता आले पाहिजे, काय देता आले पाहिजे? शिक्षकामध्ये जे प्रत्येक शिक्षक असतो त्याला काय देता आले पाहिजे? गिफ्ट देता आले पाहिजे, फुलं देता आले पाहिजे, काय देता आले पाहिजे? पेढे देता आले पाहिजे, असं काही काय उत्तर नाही आहे ना. याचं उत्तर असलं पाहिजे शिक्षकाला काय देता आले पाहिजे. शिक्षक असताना कधी कधी शिक्षक शिकवत असतो आणि शिक्षकाला काही अनुभव असतात, तर त्या अनुभवाच्या माध्यमातून शिक्षक उदाहरण देण्याचं काम करत असतो, उदाहरण देत असतो त्यांच्या माध्यमातून. त्यानंतर बोली भाषेचं महत्व, भाषा जे आहे ते भाषेचं महत्व खूप चांगल्या पद्धतीने शिक्षक प्रगट म्हणजे जे सादरीकरण करत असतो. विषय मांडत असताना पुढच्या व्यक्तीला समजला पाहिजे असं मांडणं त्या भाषेवरती अवलंबून असते ना. भाषा ही मराठी असली तरी ती शुद्ध पुढच्या व्यक्तीला समजली पाहिजे, तर त्या पद्धतीचं भाषेवर सुद्धा प्रभुत्व शिक्षकांचं असलं पाहिजे, हे सुद्धा महत्वाचं आहे. त्यानंतर विषय जो त्यांचा शिकवण्याचा आहे त्या विषयामध्ये तो व्यक्ती पारंगत असला पाहिजे. पुढच्या विद्यार्थ्यांनी जर एखाद्या प्रश्न विचारण्यामध्ये जर हिंमत जर जुटवली, तो प्रश्न जर त्या विद्यार्थ्याने शिक्षकाला जर विचारला तर शिक्षकाने त्या प्रश्नाचं उत्तर देऊन त्या विद्यार्थ्याचं किंवा त्या विद्यार्थ्याचं मनाचं जे काही उत्तर आहे, ते जे काही म्हणजे त्याला हवं आहे तर त्याचं निरसन करणं हे शिक्षकाचं काम असते. तर ते विद्यार्थ्यांमध्ये एक गुण तयार करणे किंवा एक एक प्रकारची प्रश्न विचारण्याची कला विद्यार्थ्यांमध्ये निर्माण करणे हे शिक्षकाचं काम असते. म्हणून विषयामध्ये पारंगत असले पाहिजे शिक्षकांनी. म्हणून जर प्रश्न जर हा जर आला की प्रत्येक शिक्षकास काय देता आले पाहिजे, तर उदाहरण सुद्धा देता आले पाहिजे, भाषेवर प्रभुत्व सुद्धा असलं पाहिजे आणि तो शिक्षक विषयामध्ये पारंगत सुद्धा असला पाहिजे. मग शेवटचा पर्याय काय येईल तर वरील सर्व, तर वरील सर्व अशा पद्धतीने जे आहे तर प्रश्नाचे उत्तर आपल्याला वरील सर्व म्हणून तो ऑप्शन निवडून अशा पद्धतीने आपल्याला प्रश्न निवडायचा आहे. हे झालं तिसरा. त्यानंतर चौथा प्रश्न पहा. चौथा प्रश्न काय म्हणतो की शिक्षकाने विद्यार्थ्यांशी काय म्हणते, शिक्षकाने विद्यार्थ्यांशी कशा प्रकारे संवाद साधायला पाहिजे. काय पाहिजे? संवाद साधायला पाहिजे. बघा संवाद जे आहे दोन प्रकारचा असतो, मी तुम्हाला आधी सांगितलंय, एक अनौपचारिक संवाद आणि एक औपचारिक संवाद. आता पर्याय जर तुम्हाला दिले की औपचारिक पद्धतीने संवाद साधावा, त्यानंतर दुसरं ऑप्शन दिले की अनौपचारिक पद्धतीने संवाद साधावा. त्यानंतर ऑप्शन नंबर जर तिसऱ्या नंबरचं दिले की अनौपचारिक आणि औपचारिक, अनौपचारिक आणि औपचारिक दोन्ही पद्धतीनं संवाद साधावा. आणि शेवटचं जर दिले की वरील पैकी कोणतंही नाही, ते कशा पद्धतीनं नाही. तर हे चार पर्याय जर तुम्हाला जर दिले तर या प्रश्नासाठी कोणतं योग्य असेल? तर बघा, शिक्षकाने प्रश्न काय सांगितले, शिक्षकाने विद्यार्थ्यांशी कशा प्रकारे संवाद साधायला पाहिजे. शिक्षक हा दोन प्रकारे संवाद साधत असतो, एक आहे अनौपचारिक आणि एक आहे औपचारिक. अनौपचारिक म्हणजे काय? शिक्षक ज्या वातावरणामधून आलेला आहे, ज्या वातावरणामधून त्याने सहवास केलेला आहे, ज्या विषयामध्ये त्याने अभ्यास केलेला आहे आणि त्या विषयाच्या संबंधित त्याच्या जे काही सामाजिक गोष्टीमध्ये, समाजामध्ये, त्याच्या गावामध्ये, शहरांमध्ये जो काही अनुभव आलेला आहे, चालणं, बोलणं, वागणं यामधून त्याला जे मिळालेला अनुभव आहे त्या मिळालेल्या अनुभवातून दिलेले काही उदाहरणे आहे ते असतात अनौपचारिक माहिती. त्यानंतर औपचारिक माहिती म्हणजे काय? शिक्षण घेत असताना ज्या फील्डमध्ये त्यांनी एज्युकेशन घेतलंय, जसं बी कॉम आहे, एम कॉम आहे, बी ए आहे, बी एस सी आहे, कोणत्याही फील्डमध्ये असो, जो व्यक्ती शिक्षण घेत असतो त्या शिक्षणामधला जो काही ज्ञान आहे, त्या शिक्षणामधलं ज्ञान आहे, त्या पुस्तकी ज्ञानाच्या स्वरूपामध्ये ज्या फील्डमध्ये एज्युकेशन घेतलंय त्या एज्युकेशनच्या संबंधित जे काही प्रश्न विचारण्यात येतात ते असतात औपचारिक प्रश्न. जो विषय तुम्ही निवडता, जो विषय तुम्ही विद्यार्थ्यांना शिकवता त्या विषयाच्या रिलेटेड जे प्रश्न आहेत ते येत असतात औपचारिक या माहितीच्या आधारे. म्हणून जर तुम्हाला जर शिक्षकांनी विद्यार्थ्यांशी कशा प्रकारे संवाद साधला पाहिजे असा जर प्रश्न विचारला तर औपचारिक आणि अनौपचारिक या दोन्ही पद्धतीचा जो वापर आहे तो शिक्षकांनी करायला पाहिजे. तर हे जो पर्याय तो तुम्ही निवडायचा आहे. तर अशा पद्धतीने प्रश्न जर आला की शिक्षकाने विद्यार्थ्यांशी कशा प्रकारे संवाद साधला पाहिजे तर उत्तर लिहायचं आहे तुम्हाला, तिथे क्लिक करायचं आहे, ऑनलाईन असेल तर किंवा ऑफलाईन असेल तर, की औपचारिक आणि अनौपचारिक या दोन्ही पद्धतीचा वापर करून जे आहे ते शिक्षकाने विद्यार्थ्यांशी संवाद साधला पाहिजे. प्रश्न शेवटचा पाहता, मी डेली तुम्हाला पाच पाच प्रश्नांचे उदाहरण जे मी डेली आपल्या या चॅनलवरती तुम्हाला व्हिडिओ भेटणार आहे, पाहता येणार आहे आपल्या चॅनलवर. तर तुम्ही जर काही विद्यार्थी नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनवर क्लिक करा, असे नवीन नवीन जे आपले क्लासचे व्हिडिओ तुम्हाला माहिती होणार आहे आपल्या चॅनलवरती. परीक्षा जवळ येत आहे, पंधरा जूनला आपली सेटची परीक्षा आहे असिस्टंट प्रोफेसरची. तर अशा पद्धतीचे प्रश्न जे तुम्हाला माहित असले पाहिजे, याचा सराव तुमच्याजवळ असला पाहिजे. बेसिक इन्फॉर्मेशन जर तुमच्याजवळ असली, बेसिक पाया जर आपला मजबूत असला तर बिल्डिंग किती मोठी असली तरी आपण दहा मजली असली तरी बांधू शकतो. तर त्या पद्धतीनं आपल्याला अभ्यासाचा जे स्टेप आहे तर ती आपली एक एक स्टेप आपल्याला फॉलो करायची आहे. त्यामुळे ह्या शेवटचा प्रश्न पहा, शेवटचा प्रश्न आहे, कोणता घटक शिक्षणाची व्याख्या बरोबर करतो, व्यवस्थित करतो? कोणता शिक्षण म्हणजे काही व्याख्या एका वाक्यामध्ये एक वाक्य दिल्याबरोबर शिक्षणाची व्याख्या समजली पाहिजे अशा पद्धतीचे उदाहरण परीक्षेला देण्यात येतात. चार पर्याय देत असतात, ते चार पर्यायातून तुम्हाला एक पर्याय जे तुम्हाला निवडायचा आहे. प्रश्न आहे कोणता घटक शिक्षणाची व्यवस्थित जे आहे तो व्याख्या करत असतो. बघा, तुम्हाला जर पहिली पहिला तुम्हाला पर्याय दिला की शिक्षणामुळे ज्ञानात भर पडते म्हणून शिक्षण शिक्षणाची व्याख्या याच्यावरून बरोबर येते. शिक्षणामुळे ज्ञानात भर पडते, शिक्षण मानवाला स्वतंत्र बनवते, शिक्षणामुळे समाजात बदल होतो आणि शिक्षणामुळे रोजगाराची निर्मिती होते. बघा आता हे चार जर तुम्हाला पर्याय दिले त्याच्यातून काय निवडाल तुम्ही? शिक्षणामुळे ज्ञानात भर पडते असं लिहाल का तुम्ही? नाही. ज्ञानात भर तर शिक्षणामुळे काय, गाडगे महाराज वर्गात गेले नाही, काही नाही, एक वर्ग शिकले नाही गाडगे महाराज, तरी गाडगे महाराज आज पीएचडी चालू आहे. शिक्षणामुळे ज्ञानात भर पडत नाही, ते शिक्षणामुळे नाही पडत तर वाचल्यामुळे, अवतीभोवतीचा अभ्यास केल्यामुळे आणि कोणतीही गोष्ट स्वतःहून आत्मसात केल्यामुळे, कोणत्याही गोष्ट आत्मसात करण्यापूर्वी त्या गोष्टीचं चिंतन केल्यामुळे ती गोष्ट जेव्हा ज्ञानात भर पडते ना, ती गोष्ट म्हणजे शिक्षण. गाडगे बाबा एक वर्ग शिकले नाही, गाडगे बाबा कोणत्या वर्गात गेले नाही, गाडगे बाबा पहिलीपासून तर ग्रॅज्युएशन केलं नाही, पीएचडी केली नाही, काय आज लोक गाडगे महाराजवरती पीएचडी करते. गाडगे संत गाडगे महाराज अमरावतीमध्ये त्यांची समाधी आहे. संत गाडगे महाराज महाराजांच्या नावाचं आपलं संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ आहे. एक वर्ग शिकलेला नाही. यावरून तुम्ही सांगू शकता की शिक्षणामधून शिक्षणाची व्याख्या म्हणजे शिक्षणामुळे ज्ञानात भर पडून शिक्षणाची व्याख्या तयार होते नाही, हे पर्याय तुम्हाला बिलकुल चुकीचा वाटतो. त्यानंतर शिक्षण मानवाला स्वतंत्र बनवते. शिक्षण घेतल्यामुळे मानव स्वतंत्र होतो का नाही, हा सुद्धा तुम्हाला पर्याय योग्य वाटत नाही, मला तर बिलकुल वाटत नाही. तुम्ही सुद्धा असे पर्याय निवडायचे नाही. त्यानंतर तिसऱ्या नंबरचा जर म्हटलं की शिक्षणामुळे समाजात बदल होतो, शिक्षणामुळे बदल होतो साहजिक आहे. एक व्यक्ती जर शिक्षण घेतला, एका घरामधून जर एक व्यक्ती जर शिक्षण घेतलेलं असतं घर सुधारते, एक घर सुधारलं तर गाव सुधारते, गाव सुधारलं तर पूर्ण समाज आहे, समाज सुधारते, गाव समाज सुधारल्यानंतर गाव गाव सुधारलं तर तालुका सुधारते, तालुका सुधारला तर पूर्ण जिल्हा सुधारते, जिल्हा सुधारलं तर राज्य सुधारते, राज्य सुधारलं तर देश सुधारते. देशामधली शिक्षणाची जी आकडेवारी आहे, टक्केवारी वाढत असते, ते तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. तर यामध्ये शिक्षणामुळे समाजात बदल होत असतो, काही असो पण नव्याण्णव टक्के तरी हे बरोबर वाटते ऑप्शन. त्यानंतर चौथा ऑप्शन जर दिला, शिक्षणामुळे रोजगाराची निर्मिती होते. शिक्षणामुळे रोजगाराची निर्मिती होते का? चुकीचा ऑप्शन आहे. शिक्षणामुळे रोजगाराची निर्मिती ना, तर शिक्षणामुळे रोजगार मागणाऱ्यांची आकडेवारी वाढत असते. शिक्षण घेतलं, व्यावसायिक शिक्षण घेतलं, तुम्ही तांत्रिक शिक्षण घेतलं, तुम्ही I T I केलं तर तुम्हाला रोजगार हवा असतो. कोणी उद्योग जर टाकायचा तर कमी बोटावर मोजण्यात लोक उद्योग टाकतात. तर शिक्षणामुळे रोजगार मागणाऱ्यांची संख्या वाढत असते, शिक्षणामुळे रोजगार निर्मिती होत नसते. होत असतात काही भागामध्ये, एज्युकेशन फील्डमध्ये जर असलं, कॉलेजेस ओपन झाले, मेडिकल फील्डमध्ये, याच्यामध्ये सुद्धा रोजगार निर्मिती, असं नाही की रोजगार दोन पार्ट आहे.
होते आणि नाही होत. तर शिक्षणामुळे रोजगाराची निर्मिती हा पर्याय शक्यतो ठीक नाही, पण जो पर्याय दिलेला आहे शिक्षणामुळे समाजात बदल होतो हा पर्याय तुम्हाला निवडायचा आहे की कोणता घटक शिक्षणाची व्यवस्थित व्याख्या करतो. तर औपचारिक पद्धतीने जे आहे तुम्हाला मी पहिले सांगितलं ह्याची बिलकुल येत नाही. कोणता घटक शिक्षणाची व्याख्या व्यवस्थित करतो तर शिक्षणामुळे ज्ञानात भर पडते हे चुकीचं आहे. शिक्षण मानवाला स्वतंत्र बनवते हे चुकीचं आहे. शिक्षणामुळे रोजगाराची निर्मिती हे चुकीचं आहे. पण शिक्षणामुळे समाजात बदल होत असतो हे शंभर टक्के बरोबर आहे. तर अशा पद्धतीचा ऑप्शन तुम्हाला निवडायचा आहे. म्हणजे अशा पद्धतीचे पाच पाच प्रश्न आपण सेट संदर्भात पहिल्या पेपरला येणारा पाहणार आहे, चर्चा करणार आहे, विश्लेषणात्मक चर्चा करणार आहे. कशा पद्धतीचे प्रश्न येऊ शकते, कशा पद्धतीचे उत्तर, उत्तर असू शकते. पहिल्या पेपरमध्ये घटकांवरती प्रश्न येतात, त्या घटकांमध्ये ज्या पद्धतीनं अध्यापन दृष्टिकोन आहे, संशोधन विषयक दृष्टिकोन आहे, संप्रेषण आहे, काही उतार्यावरील प्रश्न आहे, अंकगणित तर्कशास्त्रावरील प्रश्न आहे, आलेख वाचन स्तंभ वाचक यावरील प्रश्न आहे, संगणकावर प्रश्न येतात, पर्यावरणावरती प्रश्न येतात, उच्च शिक्षण प्रणाली जे शासन प्रणाली प्रणाली आहे, वेगवेगळे बदल होतात शासन प्रणालीमध्ये. N E P new education policy आलेली आहे, तर वेगळे बदल झालेले आहे. दोन हजार पंचवीस पासून न्यू एज्युकेशन पॉलिसी आपल्या देशात लागू झाली आहे, त्यामध्ये झालेले बदल आहे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. कोणकोणते बदल झाले आहे, कशा पद्धतीचे आहे, तर शासन प्रणालीमध्ये कोणकोणत्या स्तरावरती शिक्षण पद्धतीमध्ये बदल झाले, या पद्धतीवर प्रश्न जे आहे ते विचारू शकते सेट सामान्य पेपर एक मध्ये. आणि चालू घडामोडी जे आहे तर दोन हजार चोवीस पासून जानेवारी पासून तर दोन हजार पंचवीस जून पर्यंत मे मे पर्यंतची आकडेवारी तुम्हाला लक्षात ठेवायची. म्हणजे अशा पद्धतीने या जे अभ्यासक्रमावर जे आहे ते प्रश्न आपल्याला सेट परीक्षेमध्ये विचारण्यात येणार आहे. तर असेच व्हिडिओ जे आहेत आपल्या चॅनलवर दररोज तुम्हाला पाच पाच प्रश्न जे आहेत ते विश्लेषणात्मक पद्धतीने आपण चर्चा करणार आहे. तर काही विद्यार्थी असेल तर सबस्क्राईब करून घ्या बेल आयकॉन. पुढच्या उद्याच्या लेक्चरमध्ये अजून भेटूया. ओके, आज आपण इथंच थांबूया, पुढच्या लेक्चरमध्ये अजून भेटूया. मी अमित आडे इथंच थांबतो. धन्यवाद मित्र.